कर्नाटकमध्ये एस टी महामंडळाच्या बसला कन्नड रक्षक वेदिकेच्या कन्नडिगांनी काळं फासलं. कन्नड रक्षक वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी एस टी महामंडळाच्या चालकाला मारहाण सुद्धा केली. एस टी महामंडळाच्या चालकाला कन्नड भाषा येते का अशी विचारणा करण्यात आली. महामंडळाच्या चालकाला मारहाण केली, त्यामुळे त्याला तात्काळ रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. आणखी तपशील घेणार आहोत, प्रतिनिधी शेखर पाटील आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. शेखर, सध्या या चालकाच्या प्रकृतीचे काय तपशील आणि कन्नडिगांनी ही इतकी आक्रमक भूमिका घेणं, बसला काळं फासणं, मारहाण करणं चालकाला, याबाबत पोलिसांनी नेमकी काय ॲक्शन घेतली?
अ, रिद्धी, अ, स- संबंधित चालकाची तब्येत आता ठीक आहे, मात्र त्याच्यावरती काल रात्री दहा वाजण्याच्या सुमारास कर्नाटकातल्या चित्रदुर्ग या ठिकाणी हल्ला झालेला होता.
हम्म.
आपण पाहिलं असेल तर दृश्यांमध्ये ही सगळी अ, संपूर्ण एस टी महामंडळाची बस जी आहे ती देखील त्या ठिकाणी संपूर्ण बसला काळं फासण्याचा प्रकार जो आहे तो या अ, कार्यकर्त्यांनी केलेला आहे.
जी.
यापूर्वी देखील अशा पद्धतीचे प्रकार जे आहेत ते घडलेले आहेत. अ, त्या ठिकाणी एस टी ड्रायव्हरला तुम्हाला कन्नड येते का अशा पद्धतीची विचारणा त्या ठिकाणी झाली आणि त्यानंतर हा प्रकार जो आहे तो मारहाणीचा अचानकच सुरुवात झाला, अशा पद्धतीची माहिती जी आहे ती चालक वाहकांनी दिलेली आहे आणि आपण त्याची दृश्य देखील पाहतोय.
हम्म.
संबंधित चालकाला ड्रायव्हर सीटवरून खाली खेचून त्याला मारहाण देखील झाल्याची माहिती जी आहे ती संबंधितांनी दिलेली आहे. हा सगळा प्रकार झाल्यानंतर चालकांना आणि वाहकांनी दोघांनीही अ, रुग्णालयामध्ये जाऊन त्याच्यावरती उपचार देखील अ, प्राथमिक उपचार जे आहेत ते त्या ठिकाणी घेतलेले आहेत. मात्र हा प्रकार जो आहे तो अतिशय गंभीर आहे.
हम्म.
याचे पडसाद नक्कीच महाराष्ट्रामध्ये देखील उमटण्याची शक्यता आहे. यापूर्वी देखील अशा पद्धतीच्या जेव्हा जेव्हा घटना घडलेल्या आहेत तेव्हा तेव्हा महाराष्ट्रात देखील याचा उद्रेक जो आहे तो पाहायला मिळाला होता आणि आता सुद्धा या घटनेनंतर आता कशा पद्धतीनं महाराष्ट्रातून या सगळ्या घटनेला प्रत्युत्तर दिलं जातं हे देखील पाहणं गरजेचं आहे.
हम्म.
शिवाय अशा पद्धतीचे वाद जे आहे ते वारंवार होऊ नये म्हणून सरकार जे आहे ते या सगळ्याच पार्श्वभूमीवरती काय निर्णय घेते, काय कारवाई करते हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे.
हम्म.
रिद्धी.
जी शेखर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.